नमस्कार मंडळी, राज्यातील गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी किलकारी योजनेचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. यासाठी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या वतीने गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी किलकारी या नव्या योजनेचा आशा सेविकांसाठी मोबाईल अकादमीचा आजपासून शुभारंभ करण्यात आलेला आहे. केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, केंद्रीय मंत्री डॉक्टर SP Singh Baghel, गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नवी दिल्ली इथून डॉक्टर भारती पवार यांनी महाराष्ट्र व गुजरात राज्यासाठी या योजनेचे लोकार्पण केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मातृ व शिशु आरोग्यासंबंधी नेहमी आग्रही असतात. त्यांच्या प्रेरणेने देशातील 18 राज्यात ही योजना सुरू असून महाराष्ट्रातील सुमारे 28 लाख नोंदणी केलेल्या गरोदर मातांना याचा लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत गर्भवती महिलेने आपल्या गावातील आशा सेविकाकडे नाव नोंदविणे आवश्यक आहे. सर्व गरोदर मातांनी नोंदणी करावी असे आवाहनही त्यांनी केले. नोंदणी केलेल्या गरोदर मातेला चौथ्या आठवड्यापासून मोबाईलवर मोफत व स्थानिक भाषेत औषधे, आहार, लसीकरण, मानसिक शारीरिक स्थिती इत्यादी बाबींचे मार्गदर्शन बाळ 1 वर्षाचे होईपर्यंत केले जाणार आहे. प्रसूतीआधी, प्रसूतीनंतर किलकारी प्रत्येक कुटुंबासोबत हे योजनेचे ब्रीदवाक्य असणार आहे. आशा सेविकांचे कौशल्य वाढवण्यासाठी मोबाईल अकादमीचा शुभारंभही यावेळी करण्यात आला. त्याद्वारे राज्यातील 85,000 आशा सेविकांना कामकाज करताना उपयोगी होईल असे ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यावेळी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सार्वजनिक आरोग्य विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, आरोग्य विभागाचे अतिरिक्त संचालक डॉक्टर नितीन आंबेकर, डॉक्टर गाडेकर, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे उपसंचालक श्रीमती रंगोली पाठक, श्रीमती गरिमा गुप्ता, मोहन कलीम, श्री मुन्ना आदी यावेळी या बैठकीत उपस्थित होते. माहिती आवडली तर नक्की शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.